सातपूरमध्ये हिंदू नववर्षानिमित्त सातपूर मारुती मंदिरापासून लहान मुलांनी सावित्रीबाई फुले, शिवाजी महाराज अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वेशभूषा करून मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. सातपूर ग्रामस्थांच्या वतीने मारुती मंदिरापासून शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. सातपूरमध्ये ई एस I हॉस्पिटलसमोर उभ्या केलेल्या बारा गाड्यांना श्री गणेशाने प्रदक्षिणा मारल्यानंतर त्या ओढून विसावा स्थानापर्यंत नेल्या. हा सोहळा डोळ्यात साठवण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा हजारो भाविकांनी गर्दी केली होती. गाड्या ओढल्यानंतर श्री गणेशाची सातपूर गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर शनी मंदिर जवळील पीरबाबाच्या दर्गेला चादर अर्पण करून यात्रा उत्सवाचा समारोप करण्यात आला. यात्रोत्सव कमिटीच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे फेटा बांधून स्वागत करण्यात आले. यावेळी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी नववर्षाच्या प्रारंभी अर्थातच गुढीपाडव्याच्या दिवशी सातपूरला भवानी मातेच्या यात्रोत्सवानिमित्त बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पार पडला. यंदा श्री गणेशाचा मान मिळालेल्या कैलास निगळ यांनी सुमारे सतरा हजार भाविकांच्या साक्षीने भवानी मातेचा जयघोष करत बारा गाड्या ओढून विसावा स्थानापर्यंत नेऊन सोडल्या.
देवीच्या नावाचा, मातेच्या नावाचा, आईच्या नावाचा जागर चालला आज रातीला. भक्तांना तारीची चंडमुंड मारीची शक्ती दे जरा. बेल फुल दीप धूप उडे भंडारा देवीचा, हे आईचा, अंबेचा. देवीचा, हे आईचा, हे अंबेचा.